भाऊजी लय नाचू नका, लय हवेत उड्या मारू नका. भाऊ भाऊ तुम्हाला काय वाटतं मी ऐकत नाही वी? अहो मी हिथं ऐकते म्हणून तिकडं गेला, पण मला हिडेवातनं कळलं की नाही तुम्ही मला सांगितलं तरी. हा गाडी पळताय दोघं भाऊ भाऊ, भावाला काय फुलवताय, काय घेऊन फिरताय? हा पैसा आले तर म्हणून एवढं नाचायला लागलाय वी. लय मोठं मी काम करणार आहे. कसलं मोठं काम करणार आहे? अव नवऱ्याला तर काय वाटलं पाहिजे, बायकोच्या कानात फुलं नाही ती का माझ्या सासून केले ती या लग्न झाल्या झाल्या, ह्याच्यावर तर कळलं पाहिजे. करायचं नको काय, पैसा आले ते म्हणून काय झालं? अहो मोठं कसलं काम करताय आता का माहिती मला, पण मी काय करून देणार नाही. मला ही फुलं घ्या कानातली तरच मी करणार बघा. आणि तुम्हाला काय वाटतं सर, सरकारने पैसा दिला, सरकारने तुमच्या नावावर जमीन आहे म्हणून दिला बरोबर आहे, पण त्याच्या माणसाचा बी हक्क आहे ना, आहे का नाही घरातल्या माणसाचा हक्क? का तुमच्या एकट्यासाठी दिल्या ते? तुम्ही दोघं भाऊ भाऊ हे मला दहा हजार आले, मला दहा हजार आलं, काय करताय? एकाचा तर मला द्या, नाहीतर दोघाचं निम निम तर द्या. दहा हजारात मला म्हणेल तसली फुलं येते ती. अहो हे पाक चिपटून गेले ती या. मी म्हणते आज करतेली उद्या करतेली, पण कर नाही ती काय. ह्यांना मनाचं काहीच वाटेना. ह्यासनी वाटतंय खायला प्यायला पैसा झाले की अजून कसलं मोठं काम करते ती, का स्वतःलाच घेते ती नटाय काय माहिती. हा पण मला काय तसलं सांगू नका, मला फुलं घ्या बघा. आणि मला बोलायला मी नुसतं इकडे इकडे बघते, जायचं म्हणलं आता बोलायला, मला फुलं घ्यायची ती म्हणून. तवर गाडीवर गेली की टांग टाकून लगेच पळतच खाते ती का नाही ती, दोन घास खाते ती, घरात पळते ती, इकडून घरात त्या घरात त्या घरात करते ती, नुसती गाडीवर पळत गेली. कुठं गेले ती नेमकं सांगितलं नाही व. हा आपल्यापाशी गाडी असते म्हणजे पाठलाग केला असता म्या, का करायचं या. पण ही घरी तरी आल्यावर मी तुम्हाला कुठलंही मोठं काम असू द्या, मी काय अडवत नाही, पण मला फुलं केल्यावर मला फुलं करा आधी, आणि तुम्हाला कसलं काम करायचं तसलं करा. तुम्ही सांगित नाही म्हणसाल. आणि लय हवेत उडू नका, मला पैसा आला आणि मला पैसा आला, ह्याच्यात माणसाचा बी घरातल्या आजचा हक्क आहे. आणि तुम्हाला दोघाला वाटत असेल आमच्या नावावर जमीन आहे, अहो नावावर जमीन असून काय झालं, घरातली माणसं इथे त्यासनी दिलाय सरकारने, का तुम्हाला एकट्याला दिलाय सरकारने पगार? हा जमिनीच आलाय की का कष्ट करून दोघांनी कुठून आणलंय? तिथं कष्ट लागलं का काय का काय? अयो मला लय आनंद झाला, एक म्हणतोय मला लय आनंद झाला, मोबाईल रात्रभर वाजत होता. वाजत होता की बराबर आहे, मी ऐकल म्हणून गप गप वाटणी बोलताया. अहो बोला, पण मला पैसा द्या. तुम्हाला वाटत असेल की ही काय करत नाही, गोड बोलून हिच्याकडून काम करून घ्यायचं. मी चार दिवस काम करणार तर तुमची पुंगी उठली, काम करणं होईना. लसूण पडलाय दोन तीन दिवस झालं, एक वापा उपसून ठेवलाय तेवढा, आणि दुसऱ्या वाप्याला हात सकट लावाय जाईना.
नवरा बायको बी तसली आणि भाऊ बी तसलाच. भाऊजीला तर थोडी अक्कल नाही. त्या पुन्माच्या मागं नुसतं पुनम पुनम करते आणि पळतेत. हा आव काम लावा बायकोला. आणि पूनम तर लयच हाडकोडी झाली ग. नाही खारी खोबरं त- तयार करा आता, नाहीतर तसलं काय म्हणते ते की शि- शिकुडा डिकुडा करून घाला बायकोला, म्हणजे पूनम ताजी होईल. तुला लय काम पडतंय हाय का नाही? नाही व, लय काम पडतंय तुमच्या बायकोला. आता पन्नास माणसा स्वयंपाक करते, लेकरासनी घालते आंघोळ्या, सगळं काम करते जनावराचं. अहो चार दिवस मी काम करणार तर तुम्हाला तुमच्याचीनं काम होतं ना, आणि मी महिनाभर तर काम नाही केलं तर कसं होईल तुमचं? ह्याच्यावरनं कळलं पाहिजे तुम्हाला. चार दिवसात लगेच बायको वाळून चालली तुमची, आणि तुम्ही म्हणताय पोटाला आण मिळेना मला. आण मिळायला उठून करा की पाटाचं काम मिळतंय आण. आणि मला म्हणते ही कशाची आजार आहे? अहो आजार आहे का नाही माझे मला माहिती आहे की का तुम्हाला सांगायचा उपयोग आहे. मस्त बघितलं की डॉक्टर पशी येऊन डॉक्टर पशी बोट तोंडात घालून बसते ती, मागल तेवढा पैसा देते ती. आणि बायको म्हणती मटण आणून खाया घालती, घाला की मटण ही आणून काम करते का बघा. अगं मटण नको बाया तुझं, खा तूच. काम करायसाठी मला मटण आणून घालते वी. हा हिला वाटतंय मटण अंडी काय चांगलं चुंगलं आणून खायला घालायचं आणि हिला चांगली करायची कामाला लावायची, म्हणजे मला आयटीत बसायला. होय अगं असलं काय मी होऊन देत नाही आता. आता मी अंग चूर राहणार आहे, कारण आपण काम मोहरं होऊन करायचं नाही. माग आहे चल म्हणते ते की हल्यागत काम करायचं आजपासून. मस्त त्यांच्या मोहरं काना काना काम करून बघितलं, पण आपल्याला कोण काय आणत नाही. माझ्या सासूनं कवा फुलं आणलेली त्याच्यावर अजून मोडली हो का, मोडायला चेंबलेली पाक फिरक्या माझ्या निघून गेलेल्या. म्हणत नाही ती, मी दररोज म्हणते माझ्या फिरक्या निघायला लागल्या त्या बरं का, कानातलं पडल बरं का. ह्यांचं कुठं ध्यान आहे या, ह्यांचं दुसरंच नाचतं या. पैसा आला ना आता मोठा काम करायचंय, आता मोठं काम करायचंय. असलं कसलं मोठं काम करते ती. इथं बाहुजाईला फुज फुलं नाही ती, ही तर आहे का अक्कल? स्वतःला झालं म्हणजे झालं का? बायकोला स्वतः पाहिजे, बायकोला नसतं म्हणजे मग गेला असतं पळत. राहू दे भाऊ, मोठं काम करायचं. आप कसलं मोठं आहे अजून मोठं मोठं करते ती. मोठं काम पूनमला करून आणू. पूनमचं दिसल, माझं दिसतंय वी, माझं नाही दिसणार. हाय करते, करू द्या, खाते खाऊ द्या म्हणते ती. हिला काय न्यायला नेसाय आणायचंय. अहो पण तुम्हालाच माणसं नावं ठेवतील. हा ह्याच्या बायकोला हाय आणि ह्याच्या बायकोला नाही. पण मी आपलं मोडकं तोडकं घालती आपली, म्हणून हेसनी वाटतंय घालते, घालू द्या, जातोय दिवस तवर जाते. अहो सोनं महागाय लागलंय, ह्याच्यात येईल का नाही मला दोन ग्रॅम तर फुलं? परत कशाची घेते ती या? घेत नाही ती ही फुलं जुब मला. जुबत राहू द्यात पण फुलं सकट घे नाही ती, मोडायला लागले ती पाक. पण काय करायचं? हा माझी सासू असत तर माझ्या सासून आणली असती. ह्या दोघासारखं ही नाही.
अव सासू ती सासूच असती आणि दीर ते दीर आणि नवराचे नवराच. पण ही नाचते ती कसलं मोठं मोठं काम, पण मी मोठं काय काम होऊन देणार नाही. भाऊजी तुम्हाला सांगते या, मी शेवटचीच वॉर्निंग देते, ही पैसा तुमच्या नावावरचा एकाच्या तर मला द्या, नाहीतर दोघाचं तर निम्म निम्म द्या. लय मोहर चुरू चुरू बोलू नका माझ्या. तुम्हाला वाटतंय हिच्या मोहर नाही काय बोलल्यावर ही कप बसते, पण मला फुलं तरी करून आणा आणि मनाने आणायचं आणि मला घेऊन जायचं तिथं. अजून बी सांगते, नाहीतर त्या बुटागत व्हायचं अजून. माझ्या टकुरीला याप देऊ नका तुम्ही. मला घेऊन जायचं, फुलं आणायची. आणि नसलं तुम्हाला येणं होत, माझे मला दहा हजार रुपये द्या, माझी मी एकटी जाती हिमतीनं. तुम्हाला काय वाटतं हिला गाडीवर नेल्यावरच येतंय, पण दोघाच्या नावावरचं एकाच्या तर द्या, नाहीतर निम्म निम्म तर द्या. नवऱ्याला मी बघते सकाळपासून बोलाय बघाव, नवरा ना भावाच्याच म्हणते ती की शेपटाला धरून पळते आता या भावाच्याच माग माग, का बायको पैसे घेते म्हणून मी. अहो घेणार तर मी हायच, तुम्हाला वाटतंय वे वळखलंय त्यांनी, पण वळखू नाही तर नाही वळखू, पण मला पैसा पाहिजे. तुम्ही सांगित नाही म्हणचाल. आणि लय हवेत उडू नका, मोठं काम आणि मोठं काम. अहो इकडं बायकोला काम ना फुलं नाही ती, आणि काम करायला चाललाय वे तुम्ही. कसलं काम करणार आहे असलं मला सांगा तर नीट. आणि गाडी जा गेले ते आता गेले ते कुठं आणि कुठं नाही नेमकं, आणि काय करते ते मलाच काय कळना. हा बायको झोपली आपली कट्यावर, ही गेली दोघं फिरायला, आणि काम धुणं पडलंय, भांडी पडले, ती काम कोण करायचं? मी बी करत नाही. बसा आता आल्यावर जनावर पाणी पाजा, सगळं करा, लेकरं बघा, सगळी बघा. आधीच म्हणते ते काम करत नाही. आणि तुम्हाला सांगते एकाच्या तर नावचं पैसा मला द्या, नाहीतर दोघाचं निम निम द्या. तुम्हाला काय वाटतंय हिला काय नाही आणायचं, हिला काय नको, नुसतं मोठं काम करायचं. कसलं मोठं काम सांगितलं नाही, हवेत उडते ती या, मला दहा हजार आलं, मला दहा हजार आलं, पण त्यातलं मला निम्मा निम्मा तरी पैसा द्या, नाहीतर एकाच्या नावावरचं द्या. तुमचं दहा हजार आहे तर ना दहा दहा, तर एकाच्या नावावरचं दहा हजार दिलं तर होतंय, नाही तसं म्हण चालेल एकाच्याच नाव घेतलं तर दोघाच्या बी नावावरचं द्या.